मंडळी समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक रणजित शेठ म्हात्रे सोनारपाडा. आज चांगला असा बोनिवलीच्या मैदानामध्ये दादांच्या एक नंदीचा गुलाल झालेला, आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आणलाय आणि कसं काय गुलाल झाला ते सांगा ना.
आज तर सोन्या आणि माझ्या मित्राचा बैल योगेश शेठचा ते आणि आज आमची गाडी दणदणीत झाली आणि चांगली पळाली बनवली अड्ड्यात.
गाडी छान, म्हणजे आज नियोजन कसं झालं दुसऱ्या त्या बैलाचं काय नाव आहे त्याचं?
नियोजन तर आमचा 2 दिवस नियोजन चालूच होतं. काय बैलाचं नाव सांग? देवल्या बैलाचं नाव आहे आणि सिन्नरमधलाच ना आपला, सिन्नरमध्ये चांगल्यापैकी बैल पळतंय आणि त्या हिशोबाने आम्ही नियोजन केलेलं. 3-4 दिवस अगोदर चालू होतं आमचं आणि आम्ही काल रात्री बैल घरी आणला आणि आज देवाच्या कृपेने चांगला आम्हाला गुलाल दिला त्यांनी.
आणि मला वाटतं आज तुमचा बैल आहे, याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. मला वाटतं भरपूर साऱ्या मैदानामध्ये बघतो ना गुलालाचा मानकरी होतोय. छान नियोजन म्हणजे, आणि तुमचे खूप सारे कष्ट आहेत त्याच्या पाठीमागं, आज त्याच्यामुळे तो गुलाल तुम्हाला देते, काय बोलाल?
सोन्याचं तर आम्ही तर धन्यवादच मानतो, कारण की तो बैल चाऱ्या खांदी पळतोय आणि बैल बैलासारखा म्हणजे मान देतोय आम्हाला आणि चांगला गुलाल देतो.
आणि आज जो मैदानामध्ये तुम्ही एक चांगला असं छान जोड पालवला, ड्रायव्हर कोण बसवला गाडीवर?
ड्रायव्हर तर आमचा गणपत ड्रायव्हर आहे, हा पोसरीचा.
पोसरीकर. नियोजन कसं बोलावलं या पाठीचा, काय वाटतं तुम्हाला?
या पाठीचा तर बोनिवलीचे आमच्या मामाच आहेत आणि आम्हाला शक्यतो या पाठीतलाही मुश्किलमध्ये आमच्या गाड्या पडतात आणि ठराविक म्हणजे 100 मधून आमच्या 90 गाड्या तरी आतापर्यंत माझ्या या फाटीत झाल्यात.
या पाठीत झाल्यात म्हणजे कुठेतरी एक चांगली म्हणजे लागलेली पाठी आहे तुम्हाला.
आणि आम्हाला ही फाटी म्हणजे आमच्या बैलांना नशीबवान फाटी आहे.
दावणीला एक चांगला असा बैल आलेला मागे तुमच्या काही दिवसापूर्वी पाखऱ्या, छान असं नाव केलं. आज सोनारपाड्याचं नाव बघा, खूप साऱ्या बैलाही केला. सोन्यानंतर भरपूर सारी बैला पलवती, नंतर पाखऱ्या एक त्यांच्या नावारूपाला आलेल्या सोनारपाड्यामध्ये, काय बोलाल?
पाखऱ्या तर मैदानात तर आता माझा अंदाज आहे की 10-12 दिवसात एंट्री होणारच आहे पाखऱ्याची, कारण की कोनगावला आमच्या थोडाफार माल लागल्यामुळे बैल थोडासा दुखापतमध्ये आहे. आता बैल क्लिअर झालाय. 10-12 दिवसात मैदानात तुम्हाला सर्वांना पाखऱ्या फ्रेंड आहेत तेवढ्यांना सर्वांना मजा बघायला भेटेल बैलाची.
बरोबर आहे. आणि बैल आता सध्या कुठे आहे?
बैल घरीच आहे.
घरीच आहे.
हां,
आणि कसं काय त्याचं म्हणजे देखरेख कोण करतं किंवा?
देखरेख तर आहे, माझा वशा काका आहे, भाऊ आहे, माझा मुलगा आहे, सर्व आमची टीम आहे. शेठ तेवढ्या लांबून सिन्नरवरनं येतात बैलासाठी. परेश आहे, नाना आहे, स्वतः माझे बाबा आहेत, पैलवान आहे, एवढी पोरं सर्व म्हणजे माझ्या बैलांपेक्षा त्याच्यावर जास्त जीव आहे पाखऱ्यावर.
बरोबर. आणि आता आम्ही बघतो ना खूप सारी उष्णता, म्हणजे उन्हाळ्याचं आता गरमीचं शेवटचा दिवस आले पावसाचं, आणि कुठेतरी आपल्या बैलांना देखरेख करण्यासाठी आता तुम्ही बघितले चांगली सावली पण केली त्यांना, आणि एक चांगलं नियोजन, काय बोलाल?
आम्ही तर प्रत्येक अड्ड्यात पहिला नेट घरूनच घेऊन येतो. आता नाही, पहिल्यापासून पहिल्यांदा सावली असो नसो पहिला तयारीतच आणतो. नेट पाहिजे म्हणजे, कारण की ते बोलू शकत नाहीये आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, त्यांची काळजी आम्ही घेतो म्हणून ते आम्हाला इथपर्यंत गुलाल देतात.
भरपूर सारे वर्षापासून तुम्ही या खेळामध्ये आहात, मी बघतोय ना एक संयमी आणि शांततेचा खेळ तुमच्या माध्यमातून कायम आम्हाला दिसतोय.
आता खेळाच्या बद्दल बोलला तर आम्ही गाडा मालक म्हणजे सर्व आम्ही विचार करूनच करतो आणि काय आम्ही भांडणं आजपर्यंत कुठल्या मैदानात आमची झालेली नाहीत. फक्त आम्ही एवढंच आहे का गाडी मित्रासारखी व्हावा आणि वापस शरद आज आम्ही जितो उद्या तुम्ही जिका. माझा बैल पैऱ्याला घेतला तरी आम्ही 100% पैरा देऊ त्यांना.
बरोबर आहे. आणि कुठेतरी मुंबईला आपल्या असाच आता सध्या खेळ चालू आहे. आज जरी गाडी आपली पळाली तरी उद्या आपण पैऱ्यात आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा गाडी होते. कुठे अशा खेळाची गरज होती आणि तो खेळ चालू झालेला आहे. काय बोलाल?
हो, ती खेळ तसं आमचं झालंच. आपल्या देसाईच्या अड्ड्याला डावडीमध्ये सुलतान बैल टॉपमध्ये पळत होता तेव्हा आमचा सोन्या पळत होता, आमची गाडी दोघांची एकत्र पळत होती. त्याच्यानंतर त्या दिवशी आमचा शंभू आणि सोन्या त्यांनी बॅनरला आम्ही कॉल केला त्यांना, तर ते आमच्याशी गाडी खेळले, आम्ही अंतरात गाडी झाली आमची 26 जानेवारीला. मग नंतर वापस त्यांनी स्वतःहून फोन केला का आम्हाला बैल पाहिजे मगून वर देईन बैल मी, पण तो योग जुळला नाही आमचं.
बरोबर आहे. म्हणजे येणाऱ्या कालामध्ये ती गाडी सुद्धा पळेल.
100%.
आणि जी आज तुम्हाला समोरून गाडी होती मला वाटतं ती पण खूप छान होती. मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये त्या पायऱ्यामध्ये पण आपण दिसणार आहात.
हो, त्यांनी पण कॉल केला तर आम्ही 100%, कारण की ती बैल पण नामांकित बैल आहेत आणि गाड्या पण चांगली सुंदर गाडी पळते ती पण.
बरोबर आहे. आता भरपूर सारे आता मैदानं येतात. आता आपला उसडण्याचा नामांकित मैदान 1 मेचा, त्याच्यानंतर कोरेगावला हिंदकेसरी मैदान येतं, तर आपला काय नियोजन असेल?
आमचं तर आता जर वरती तर आम्ही घाटावर शक्यतो आजपर्यंत कमीच गेलोय, तर आम्ही मग गाजवलाय तर बिंजोरच गाजवलाय. पण आम्ही प्रयत्न आता आमचा बैल दुखापतमध्ये क्लिअर निघला का 100% सोन्या आणि पाखऱ्या घाटावर पळणार, घरचीच गाडी पळणार.
म्हणजे घरची गाडी पळेल. बरोबर आहे. आणि मला वाटतं घाटावर पण तुमची खूप सारी बैला पळालेली आहे त्याच्यात.
हो, घाटावर तर माझा ऑलरेडी सोन्यावरतीच आहे, चांगला गटात नंबरातच बैल पळतंय. पण अजून काही सोन्याला मी अजून खाली आणलाच नाही यावर्षी, कारण की गर्दीच्या हिशोबाने आणि गाड्या भरपूर गाड्या झाल्यात, या हिशोबाने सोन्याला आणला नाही. पण सोन्या येईल त्या दिवशी सोन्याची ना सोन्याची पण गाडी चांगली पळेल. आहेत प्रयत्न 7 तारखेच्या नंतर
प्रत्येक गाडा मालकाला अभिमान असतोय की नक्कीच माझ्या दावणीला घरचा साथ पलावा.
ठेवू ना पद्या.
कुठेतरी बघा तुमचं भाग्य आहे, आज तुमच्या दावणीला खूप सारी बैलं आहेत आणि येणाऱ्या कालामध्ये आता तुम्ही सांगितलं की घरचा साथ सुद्धा पळवणार आहे मी.
आम्ही तर शक्यतो दादा आहे ना, म्हणजे मी असं मला वाटतंय का मी एकमेव बैल मालक असेल का मी घरचीच गाडी शक्यतो पळवतो, कारण की मी एवढी माझी बैलं पळवली का मी शक्यतो पैरा म्हणजे लई मुश्किलमध्ये घेतो. आणि आजपर्यंत तर माझ्या दृष्टीने माझा एक आव्या मामा ती तर आमची घरचीच गाडी पळत होती, नितलाचा मामा आणि वांच्या हीच गाडी जास्त करून पडली. पिंट्या हरण्या परशा भुत्या टॉपमध्ये गाडी पडली आमची त्या दोन्ही पण.
काही जुन्या आठवणी सांगाल का? कारण आता कुठेतरी आपला खेळ आता थांबण्याच्या वेळेवर आलेला आहे, पावसाला आलेला आहे, काय बोला?
जुन्या आठवणी तर दादा तर बैलगाडी क्षेत्रात तर आमची सांगायची तर शरद माझी झालती हरिराम केवालेला शरद आमची अर्ध्या गोंड्यावर 21,000 दोन बालद्यांवर शरद होती. सोन्या पिंट्या माझी घरची गाडी होती आणि मला पनवेल पट्ट्यातलीच गाडी जोर होती. जोर अशी झाली का आम्ही नाव दिला, त्यांनी आमच्यावर नाव टाकला. नाव टाकल्यामुळे आम्ही तेव्हा ड्रायव्हर पण नव्हता गणपत, तर मग धर्मलला गाडीवर बसवला मी आव्या मामा आणि देवा माझा आम्ही गाडी घेऊन खाली गेलो तर पिंट्याला अशी सीन होती का पिंट्या शक्यतो गणपत नसला तर बाहेर जायचा, पण शेवटी सीन तीच झाली का गाडी थोडी तिरकी झाली, गाडा तिरका झाला, गाडी माझ्या अंगावरनं गेली आणि पुढे जाऊन गाडी सरळ लागली. सरळ लागली तर गाडा अर्धा तिरका आणि ती गाडी 3-4 शेकडे पुढे, 4 शेकडे पुढे पळून सुद्धा माझी गाडी सरळ होऊन गाडी मी 1 शेकड्याच्या गाडीने गाडी झाली माझी.
गाडी झाली. खरोखर म्हणजे एक चांगली अशी आठवण. बघा आता कुठेतरी मला वाटतं जोपर्यंत तुम्ही या क्षेत्रात आहात तर आयुष्यभर या आठवणी सोबत राहते.
नाही नाही, ही आठवण मी तर माझे पोरं पण नाही विसरू शकत ना, मी पण विसरू शकत नाही, कारण की त्या बैलांनी आमचे एवढा उपकार केला का ड्रायव्हर परून गाडी पलटी होऊन तरी गाडी काढली, एवढ्या स्पीड लागलेला गाडीला.
बरोबर आहे. तशाच काही अपेक्षा आता जी दावणीला बैल आहेत, सोन्या आहे, पाखरे आहेत, यांच्याकडून काही?
अशा तर यांच्यावरच आता पूर्ण पूर्ण भरोसा आहे माझा आणि याच बैलांवर माझ्या नावाचा म्हणजे कारण की सोनारपाड्याचा नाव ठेवायचं आहे तर माझी बैलं, माझी पण आणि गावातली भरपूर जणांची बैलं पाळतात, ती पण बैलं चांगली पाळतात आणि त्यांची पण बैलं चांगली नाव करतात आणि माझ्या पण बैलाही बऱ्यापैकी म्हणजे साथ देतात, गावाचं नाव रोशन होते, एवढा मलाही अभिमान आहे माझ्या सोनारपाड्या गावाचा.
बरोबर आहे. कुठेतरी मला वाटतं खूप सारे नामांकित गाडा मालक त्याच्यामध्ये सोनारपाड्यामध्ये आणि कुठेतरी आपला पण एक चांगला असं नाव झालेलं आहे आपल्या बैलांमुळे. जाता आता काय बोलाल दोन शब्द आपल्या बैलांविषयी?
बैलांविषयी तर आता कसं आहे माहिती आहे का, बैलांना आपण तेवढा चांगले सांभाळू तेवढ्या आणि गावाचाही सपोर्ट पाहिजे आणि आपले प्लस आपल्या पोरांचा सपोर्ट पाहिजे, कारण की हा माझा मित्र एवढ्या लांबून येतो माझ्यासाठी, त्याचेही धन्यवाद मानतो. देव आहे पोसरीचा, तो तर बैलांचा मालकच आहे समजाचा, एवढी मेहनत कोणीच घेणार नाही, ते एवढी मेहनत घेतात आणि देवाच्या कृपेने आजपर्यंत आवनीला खूप चांगली बैलं आल्यात आणि आता येणारी पिढी 10-12 दिवसातच पाखऱ्या मैदानात येईल आणि पहिल्यांदा आम्ही पाखऱ्याचा डायरेक्ट बिंजोरलाच नाव असतो आणि गाड्या आम्ही आमच्या हिशोबाने गाड्या गुलाल कंपल्सरी पाखऱ्या गुलालातच आहे आणि सोन्याचं तर सोन्या चार एक कांदी उकमी पलते.
चालेल, तुम्हाला येणाऱ्या भविष्यासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.